ह्या चवळीच्या शेंगा लागल्यात. हा जो सगळा वेल पसरलाय तो चवळीचा आहे. ही सुकलेल्या चवळीच्या शेंगा आहेत आणि ओल्या शेंगा पण आहेत.
ही ओली चवळीची शेंग आहे. एक शेंग तुम्हाला खोलून दाखवते.
हा आमच्या बागेतला केसर आंबा आहे. दाखवते तुम्हाला. ही केसरची कैरी.
असं मोठं हिरवंगार केसर आंब्याचं झाड आहे आमच्या बागेत. आम्ही भाजीसाठी इथे चवळी गोळा करतोय.
ही आम्ही लाल चवळीची भाजी काढलेली आहे. माझ्या मागे आहे ते दालचिनीचं झाड आहे आणि 2 वर्ष झाली आता हे एवढं मोठं झालं आहे आणि त्याला हे मसाल्यामध्ये वापरतात ते त्रिफळ एक फळ आहे ते आलं आहे. या फळांचा सुगंध येतो आणि सुगंधासाठी हे मसाल्यामध्ये वापरलं जातं. हे तमालपत्राचं झाड आहे आणि ह्यालाही 2च वर्ष झालेत आणि हे खूप मोठं झालंय.
गाडी येते बघ मागून.
हे आमच्याकडचं लाल चाफ्याचं झाड आहे. त्याला फुलंही धरली आहेत. हा फुलांचा गुच्छ, हा एकदम मस्त वास येतोय. पांढऱ्या चाफ्याचा वास वेगळा असतो आणि लाल चाफ्याचा वास वेगळा असतो. हे पांढऱ्या चाफ्याचं झाड आहे.
ही पांढऱ्या चाफ्याची फुलं आहेत. हा, ह्याचा वास एकदम मधुर असतो आणि दुसरा जो लाल चाफा असतो त्याचा वास थोडा सेंटेड असा असतो, पण सर्वात छान वास ह्या फुलांचा असतो आणि मला ही फुलं खूप आवडतात. आमच्या बागेमध्ये दोन चिक्कूची झाडं आहेत. एक हे आणि दुसरं हे इथे. आणि ह्याला यावर्षी भरपूर चिक्कू लागलेले आहेत. दरवर्षी भरपूर चिक्कू लागतात. तर तुम्हाला दाखवते. हे दोन मोठे चिक्कू लागलेत, हे अजून कच्चे आहेत आणि आतमध्ये आमच्याकडे भरपूर पिक्के चिक्कू आहेत. चला दाखवते. हा पिक्का चिक्कू आहे आणि हा आत्ता नुकताच झाडावरून पडला. चा वास पण खूप सुंदर येतोय. खूप खूप गोड आहेत. मुळात चिक्कू झाडावर पिकलेला खूप गोड लागतो आणि ह्या चिक्कूची टेस्ट खूप सुंदर आहे.
किती हवंय तुला? हा, ती लटक तिथे.
अनिल, किती काढू?
दोनच काढा. बस, दोन राहू दे.
हा तोतापुरी आंबा आहे आणि ह्याला थोड्याशा कैऱ्या लागल्यात. आम्ही यातल्या दोन कैऱ्या काढल्यात. माझ्या मागे आजचा हा सुंदर मनमोहक सूर्यास्त होत आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.